कैलास निलावार सर, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला शैक्षणिक कार्याचा आलेख वेलू असाच उंचावत जावो या एकवृत्त न्यूज चॅनल परिवाराच्या वतीनं मंगल कामना. वाढदिवस म्हटलं की आपल्या आयुष्यातील एक वर्ष कमी झाला असं म्हटलं जातं, परंतु आपल्या आयुष्यात, जीवनात आपण ज्या क्षेत्रात कार्य करता त्या क्षेत्रात कार्यात झोकून देत सामाजिक दायित्वापोटी आपण किती प्रमाणात दायित्व लावतो, देतो यावर सर्वस्वी अवलंबून असतं. कैलास सर, आपण अल्पावधीमध्येच नवीन नांदेड सिडको हडको भागात शिक्षण विषयक पवित्र अशा सर्वोच्च क्षेत्रात आपल्या गुणवत्तेमुळं वेगळा ठसा निर्माण केला आहे. कैलास वसंतराव निलावार सरांनी एम ए एम एड असं उच्च शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर काही दिवस वेगवेगळ्या खाजगी संस्थांच्या माध्यमातून शिक्षक अर्थात शिस्त, क्षमता आणि कर्तव्य याची जाणीव स्वतःला करून घेतली. त्यानंतर कैलास सरांनी Saint Peter's English Medium School, जुनी नालंदा इंग्लिश स्कूल, वात्सल्यनगर सोसायटी हडको या ठिकाणी स्कूलची निर्मिती करून विद्यार्थी घडवण्याचं पवित्र असं कार्य सुरू केलं आहे. सर, पुन्हा एकदा वाढदिवसाच्या निमित्तानं एकवृत्त न्यूज परिवाराच्या वतीनं आपणास कोटी कोटी शुभेच्छा. आपल्या माध्यमातून असेच विद्यार्थी घडत जावो या वाढदिवसाच्या शुभेच्छा.